मार्गशीर्षातील गुरुवार, सणवार किंवा कोणत्याही शुभप्रसंगी बनवली जाणारी पारंपरिक गव्हाची गोड लापशी. नमस्कार, मी वैशाली. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये लापशी करतो. पाहूया लापशी करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. वाटीभर Daliya, हिंदीत याला Daliya म्हणतात, मराठीत कुटलेला गहू किंवा गव्हाचे तांदूळ म्हणतात. गहू कुटले जातात म्हणूनच याला जाडसर टेक्स्चर मिळतं. जितके आपण कुटलेले गहू घेतले तितकाच असा बारीक केलेला गूळ घ्यायचा. गुळाचं प्रमाण तुम्ही यापेक्षा कमी जास्त करू शकता. लापशी करण्यासाठी आपण काळ्या गुळाचा वापर करतोय, तुम्ही या व्यतिरिक्त इतर कोणताही गूळ वापरू शकता. मोठे 4 चमचे तूप. तुपाचा वापर तुम्ही यापेक्षा जास्तही करू शकता. वेलची पावडर, आवडीनुसार सुकामेवा घ्यायचा. आपण काजूचे काप घेतलेत, बदामाचे काप आणि त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याचे काप. आपण लापशी कुकरमध्ये करतोय त्यामुळे कुकर छान गरम करून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण घेतलेलं सर्व तूप घालायचं. घातलेलं तूप गरम झाल्यावर आपण घेतलेले काजू, बदामचे काप आणि त्याचबरोबर खोबऱ्याचे काप घालायचे आणि हे छान तुपामध्ये अगदी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे, करपवायचे नाहीत. कोणतंही ड्रायफ्रूट आपण तुपामध्ये भाजल्यामुळे ते तुपाचा छान स्वाद घेतात. लापशीच काय इतर कोणत्या पदार्थात घातल्यावर त्यांची चव आणि सुगंध पूर्ण त्या पदार्थात पसरते. बोलता बोलता आपले ड्रायफ्रूट क्रिस्पी तळून झाले आहेत. आता यामध्ये गव्हाचा तांदूळ घालायचा आणि तो देखील तुपामध्ये छान परतून घ्यायचा. तुपामध्ये छान भाजल्यामुळेच याला अप्रतिम खमंग सुगंध येतो आणि हाच सुगंध लापशीची खरी चव बनवतो. गहू तुपात भाजल्यामुळे तो जड राहत नाही तर पचनास अधिक हलका होतो आणि असा छान भाजलेला गहू एकमेकांना अजिबात चिकटत नाही. 1 वाटी गव्हाच्या तांदळासाठी आपण 3 वाटी थंड पाण्याचा वापर केला आहे. तुम्ही जर गरम पाणी वापरणार असाल तर 2 वाटी गरम पाण्याचा वापर करू शकता. आता घातलेलं सर्व पाणी अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावायचं. आता गॅसची फ्लेम हाय करायची. कुकर छान गरम झाला की मीडियम फ्लेमवर कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण यामध्ये आपण थंड पाण्याचा वापर केला आहे. जर तुम्ही गरम पाणी घातलं असाल तर कुकरची एकाच दुसरी शिट्टी करून घ्यायची. बरं, जरी कुकर थंड झाला तरीही कुकरची शिट्टी वर करूनच कुकर उघडायचा. पाहू शकता आपण शिजवलेला गव्हाचा तांदूळ अगदी छान सुट्टा शिजला आहे. आहा, मस्त. आता हा गरम असतानाच यामध्ये आपण बारीक केलेला गूळ घालायचा आणि तो या लापशीमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा. गूळ बारीक केल्यामुळे तो अगदी असा सहज मिक्स होतो, पाहू शकता. आता यामध्ये भाजलेला सुकामेवा घालायचा.
सुकामेवा मिक्स करायचा आणि त्याचबरोबर यामध्ये वेलची पावडर देखील घालायची आणि ती देखील यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपण घातलेला गूळ यामध्ये अगदी सहज मिक्स झाला. जर तुम्ही घातलेला गूळ जर मिक्स होत नसेल तर काय करायचं, अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि ती लापशी थोडीशी शिजवून घ्यायची. लापशी मला इतकीच घट्ट खायला आवडते. तुम्हाला जर यापेक्षा थोडीशी पातळ करायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. साजूक तूप, गुळाची नैसर्गिक गोडी आणि हलकीशी सुगंधित वेलची पावडर या तिन्ही साहित्यामुळे लापशी अगदी घरगुती, शांत आणि मन भरणारी लागते. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. बेलचं बटनही दाबा आणि आवर्जून शेअर करा.